घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा तीस टक्के चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर त्र्याण्णव बावीस सदतीस झिरो चार सत्त्याण्णव, त्र्याण्णव झिरो सात सेहेचाळीस दहा एकोणसाठ.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
बस ड्रायव्हर बाळासाहेब पाटील यांचा सेवानिवृत्तीनिमित्त तुरचीमध्ये जंगी सत्कार. तुरची, तालुका तासगाव बस आगारातील ज्येष्ठ बस चालक श्री बाळासाहेब केरू पाटील आज सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या सेवेचा आजचा अंतिम दिवस होता. आज त्यांना दिलेली ड्युटी करत असताना बस घेऊन सकाळी दहाच्या दरम्यान त्यांच्या मूळ गावी तुरची येथे आले असता गावकऱ्यांनी त्यांचा जंगी सत्कार केला. यावेळी गावातील मान्यवर सांगली जिल्हा परिषद सदस्य संजय दादा पाटील, आंतरराष्ट्रीय मानव अधिकार संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष अनवर इनामदार, माजी पंचायत समिती सदस्य डी के नाना पाटील, ग्रामपंचायत सरपंच विकास डावरे, उपसरपंच इंद्रजित पाटील, ग्रामपंचायत सदस्य कुंडलिक पाटील, संतोष पाटील, गोविंद कदम, भाऊसो खरात, सदाशिव खरात, युवा नेते गणेश पाटील, सोसायटी संचालक उद्धव पाटील, मच्छिंद्र पाटील हे उपस्थित होते. जिल्हा परिषद सदस्य संजय दादा पाटील यांनी बाळासाहेब पाटील व संजय बनसोडे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. या प्रसंगी गावातील दोनशे ते अडीचशे नागरिक उपस्थित होते.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.